नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपली त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीन. तर ही आपण पूर्ण बेडवर टोकन केलेली आहे. मी तुम्हाला मागेसुद्धा सांगितलं होतं. माल वगैरे पाहू शकता. आता जवळपास आपल्या सोयाबीनला पंच्याऐंशी दिवस हे पेरून झालेले आहेत. सोयाबीन पिवळी झालेली आहे आणि लवकरच आता वाळतसुद्धा आहे, म्हणजे पानझड होत आहे. इथे तुम्हाला पूर्णपणे दिसून जातं समजा. तूरसुद्धा पाहू शकता. हा ही तूरसुद्धा आपण टोकन पद्धत केलेली आहे पूर्ण. तर तुरीचं सुद्धा एक सुद्धा झाड गेलेलं नाही आणि सोयाबीनचं सुद्धा मस्त जबरदस्त सोयाबीन आहे, तूर आहे. खूप साऱ्या शेंगा मस्त म्हणजे मस्तपैकी खूपच चांगल्या शेंगा लागलेल्या आहेत. शेंगासुद्धा पाहू शकता तुम्ही, इथे शेंगाचा कलरसुद्धा बदललेला आहे, पिवळा कलर हा झालेला आहे. बुडापासून शेंड्यापर्यंत मस्त शेंगा आलेल्या आहेत आपल्या सोयाबीनला. कोणत्याच प्रकारचा मारसुद्धा आपल्या सोयाबीनीने हा खाल्ला नाही. तर आज शेतामध्ये आलेलो आहे आता मी. इथे पाहू शकता तुम्ही, हे आपण पूर्णपणे टोकन केलेलं आहे. तर अशी पानझड झालेली आहे आत्ता आत्तापर्यंत. अजून एका हप्त्यामध्ये तर खूप सारे पानं अजून सोयाबीनचे हे खाली गळून जाणार. तूरसुद्धा पाहू शकता तुम्ही किती मस्त आहे. तर या सोयाबीनला आता किती चौतार येणार हे आपण लवकरच पाहणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओलासुद्धा लाईक नक्की करा.
तर मित्रांनो, ही सोयाबीन आपण तुरीसोबत म्हणजे तूर आणि सोयाबीन टोकन केलेली आहे. तर त्र्याण्णव झिरो पाच आपली सोयाबीन आहे. मी तुम्हाला पहिलेसुद्धा सांगितलेलं आहे, आतासुद्धा सांगितलं आहे समजा. आणि त्याच्यानंतर आपण या व्हिडिओच्या नंतर हीच सोयाबीन आपण हळदीमध्ये टोकन केलेली आहे, तर मी तुम्हाला तो सुद्धा एक व्हिडिओ दाखवणार आहे. तर या झाडाला जितक्या शेंगा आहेत तर याच्यापेक्षा डबलनं शेंगा हळदीमधल्या सोयाबीनला आहेत. सोयाबीन हीच आहे, फक्त खाली बदल एवढा आहे की आपण हळदीला खत देतो एक दोन वेळेस, तर ते खत त्या सोयाबीनला सुद्धा मिळतं. त्यामुळे तुम्ही हळदीमधली सोयाबीनसुद्धा नक्की पहा आणि तिलासुद्धा शेंगा पहा. म्हणजे खूप सारे शेतकरी मित्र असे सुद्धा म्हणतात की बा हळदीमध्ये सोयाबीन वगैरे काहीच घालायला नाही पाहिजे, म्हणजे हळदीला उतार चांगला येतो. बट तरी पण सुद्धा तुम्ही एकदा मी तो व्हिडिओसुद्धा टाकणार आहे, तो व्हिडिओ पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा म्हणजे आपल्याला हळदीमध्ये सोयाबीन घालायला पुरते का नाही. तसं तर मागच्या वर्षीसुद्धा आपण हळदीमध्ये सोयाबीन घातलेली होती, तर मागच्या वर्षी आपल्याला एका एकरामध्ये हळदीमध्ये असून सोयाबीन एकरी दहाचा उतार आला होता. आणि यावर्षीसुद्धा त्यापेक्षा म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा यंदा सोयाबीन हळदीमधली चांगली आहे, तर यंदा तर जास्तच उतार येणार. म्हणजे जवळपास आपण हळदीमध्ये सोयाबीन जर घातली तर आपला हळदीचा पूर्ण खर्च हा सोयाबीनमध्ये निघून चालला, खत वगैरे पूर्ण. तर हा व्हिडिओ आपण इथेच बंद करू आणि मी तुम्हाला हळदीमधली सोयाबीन समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर ही सोयाबीन कशी का वाटली कमेंट करून नक्की सांगा. मस्तपैकी घोस घोस लागलेले आहेत.